shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 8 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 13 सप्टेंबरला पितृपक्षातील पहिला शनिवार आहे आणि पितृपक्षात येणाऱ्या शनिवारचे विशेष महत्त्व आहे. या पितृपक्षाच्या 16 दिवसांपैकी शनिवारचा दिवस विशेष फलदायी मानला जातो, कारण या दिवशी पितरांचे स्मरण करून दानधर्म केल्याने त्यांना मोक्ष मिळतो आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदत असते. पितृपक्षात येणाऱ्या शनिवारी पितरांचे स्मरण करून काही उपाय केल्याने कुटुंबातील पितृदोष हा कमी होतो. यामुळे पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील अनेक बाधा दूर होतात. आणि म्हणून पितृपक्षातील शनिवारी विशेष करून काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या पितृपक्षातील शनिवारी कोणत्याही परिस्थितीत संध्याकाळी तुम्हाला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. प्रखर पितृदोष हा दूर होऊन आपले पित्र भरभरून आशीर्वाद आपल्याला देतील. आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी ह्या नष्ट होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सकाळी 10च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये करणार असेल तर तुम्ही सायंकाळी 5 वाजल्यानंतर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा काळ मानला जातो. वर्षातील हे 15 दिवस फक्त आपल्या पितरांना समर्पित असतात आणि या काळामध्ये पूर्वज हे पितृलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्या तृप्तीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यासारखे धार्मिक विधी करून त्यांना संतुष्ट केले जाते. तसेच पितृपक्षामध्ये आपण जे काही उपाय करत असतो, जी काही सेवा पितरांसाठी करत असतो तर ती 100% फलदायी ठरत असते. 100 पटीने आपल्याला त्या उपायाचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे.
ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरात असणारा प्रखर पितृदोष हा दूर होऊन पितृंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होऊन आपल्या जीवनातील सर्व संकट हे दूर होतील. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरातील कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नाही किंवा लहान मुलं आहेत सतत हट्टीपणा करतात, उद्धटपणाने बोलतात किंवा मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल किंवा वारंवार आपल्या घरावर संकट, अडचणी, बाधा येत असतील, घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल तर तुम्ही हा उपाय मी सांगणार आहे तर तो आवर्जून करा, कारण ही सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. जेव्हा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो तेव्हा यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येतात आणि या समस्या वारंवार वाढत जातात, कमी होत नाही. म्हणून पितृपक्षामध्ये काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या पितरांना जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे. आणि हे जल तुम्हाला दक्षिण दिशेकडे सकाळी आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः किंवा आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पितरांसाठी हे जल जे आहे तर ते तुम्हाला सकाळी अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर तुम्हाला दूध टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवासुद्धा घेऊ शकता. कणकेचा दिवा घेणं शक्य नसेल तर मातीची पंती घ्यायची आहेत, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि त्या दिव्यामुळे तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता आणि तेही नसेल तर जे तेल तुमच्या घरामध्ये आहे तर ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे.
यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, हळद कुंकू घ्यायचा आहेत आणि वाटीमध्ये थोडीशी साखर घ्यायची आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहेत वडाच्या झाडापाशी. बघा, या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पिंपळ वृक्षामध्ये, वटवृक्षामध्ये आणि बेलवृक्षामध्ये वास करत असतात आणि म्हणून पितृपक्षामध्ये या तीन झाडांची पूजा ही आवर्जून करावी. त्यात पितृपक्षातील शनिवारी वटवृक्षाची पूजा जी आहे तर ती केली जाते. या झाडामध्ये साक्षात आपले पूर्वज जे आहेत तर ते निवास करत असतात. त्या झाडापाशी गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना त्या झाडाला हे जल जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. जी साखर तुम्ही घेऊन गेली आहे तर ती साखरसुद्धा तिथे तुम्हाला अर्पण करायची आहेत. जेव्हा ही साखर तिथे तुम्ही अर्पण करता तेव्हा तिथे झाडाखाली असणाऱ्या मुंग्या ज्या असतात तर ती साखर खाऊन जातात. जर पितृपक्षामध्ये आपण साखर टाकली आणि ते जर मुंग्यांनी खाल्ली तर नक्कीच आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. पितृदोषाचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होतो. म्हणून थोडीशी साखर तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या पितृपक्षातील पहिल्या शनिवारी करायचा आहे. पहिल्या शनिवार तुम्हाला करणं शक्य झालं नाही, काही अडचण असेल तर तुम्ही पुढच्या शनिवारी सुद्धा करू शकता किंवा या दोन्ही शनिवार तुम्ही हा उपाय जर केला तर या उपायास तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर उद्या पितृपक्षातील शनिवार आहे तर या दिवशी तुम्हाला अजून एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर तो सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि आता जो उपाय सांगणार आहे तर तो सुद्धा शिवपुराणामध्ये सांगितलेलाच उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. यानंतर तुळशीची तुम्हाला 21 पानं घ्यायची आहेत. 21 पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावर तुम्हाला जय श्रीराम असं कुंकवाने लिहायचं आहे. कुंकवाचा गंध तयार करा आणि त्या गंधाने जय श्रीराम असं तुम्हाला लिहायचं आहे किंवा फक्त राम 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 हा शब्द लिहायचा आहे. आणि त्या 21 तुळशीच्या पानांची तुम्हाला माळ बनवायची आहे. ही माळ आणि एक लोटा जल तसेच मूठभर काळे तीळ या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना हे जल तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला हे तीळ अर्पण करायचे आहेत आणि ही जी माळ आहे तर ही सुद्धा तुम्हाला मारुतीला घालायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. जर तुम्ही उद्या हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनातील कितीही मोठा शत्रू असेल, गुपित शत्रू असेल तर तो 100% दूर होईल.
बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात किंवा आपले मित्र असतात, आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, परंतु ते आपल्या मागे आपल्याबद्दल वाईट बोलत असतात, आपल्याबद्दल ते वाईट चितत असतात. आणि जर असा शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये असेल, त्या शत्रूमुळे तुमच्या जीवनामध्ये समस्या येत असतील, तुमची प्रगती थांबलेली असेल, तसा कोणताही शत्रू जो आहे तर तो या उपायाने नष्ट होतो. मारुतीला तुम्ही या वस्तू अर्पण केल्यानंतर तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हे दोन्हीही उपाय खूप प्रभावी आणि सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही उद्या पितृपक्षातील शनिवारी हे दोन्ही उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.